पोलीस कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी लोकशाही आणि समाजातील अत्यंत महत्त्वाचा विभाग. सेवा या क्षेत्रात येऊन देखील पोलिसांचं खरं वास्तव नेमकं काय आहे तेच आपण पाहणार आहोत आजच्या रिपोर्ताजमध्ये. वास्तव पोलिसांचं.
पोलीस म्हटलं की विश्वास आणि सुरक्षिततेची भावना मनात येते. समाजाला सुरक्षा देणाऱ्या या पोलीस दलाचं वास्तव मात्र चिंताजनक आहे. ऑन ड्युटी कर्तव्य बजावणारा पोलीस घरी आल्यावर मात्र समस्यांनी घेरलेला असतो. त्यांचं कुटुंब कुठल्या परिस्थितीत राहतंय याचं वास्तवच आम्ही तुम्हाला दाखवतोय.
कर्तव्य बजावून घरी परतलेला पोलीस जेव्हा आपल्या कुटुंबाकडे म्हणजे आपल्या घरामध्ये येतो तेव्हा त्याला असुरक्षित वाटतं, कारण पोलीस वसाहतीमध्ये ज्या घरांमध्ये हे पोलीस राहतात ती घरं किती धोकादायक आहेत त्याचं भीषण वास्तव आता आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत.
मुंबईतल्या वरळी पोलीस वसाहतीत राहणाऱ्या रेश्मा पिलाने गेली आठ वर्ष त्या आपल्या कुटुंबासह अशा धोकादायक घरात राहत आहेत. पोलीस पत्नी असल्यामुळे त्यांच्या कुटुंबाला पोलीस वसाहतीत घर मिळालं. त्या घरात राहणं त्यांना भाग आहे. डोक्यावरच्या तुटलेल्या छताखाली त्यांना जीव मुठीत घेऊन मुलांसह राहावं लागतंय, कारण महिनाभरापूर्वी कोसळलेल्या छताच्या दुरुस्तीसाठी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना वेळ नाहीये.
आम्ही तिघं पण म्हणजे माझे मिस्टर, मी आणि मुलगा बाहेर टी व्ही बघत होतो आणि आवाज आला म्हणून आम्ही आत आलो तर तो पूर्ण स्लॅब कोसळलेला होता. आणि रात्रीच्या वेळेला जरी तो पडला असता तर नक्कीच माझ्या मिस्टरांचं किंवा माझ्या मुलाचं काहीतरी त्याच्या म्हणजे त्याचं नुकसान झालं असतं, काहीतरी म्हणजे मोठा घात झाला असता आणि त्याच्यापासून आम्ही वाचलो. पण हे आम्हाला खूप घाबरून आणि म्हणजे खूप जीव मुठीत घेऊनच आम्हाला इथे ह्या घरात राहावं लागतंय.
वरळी पोलीस वसाहतीत इतर पोलिसांच्या घराची अवस्थाही फारशी वेगळी नाहीये. ते राहत असलेल्या इमारतींना नेहमी तात्पुरती मलमपट्टी केली जाते. अशी ठिगळं या पोलीस वसाहतीत सर्वत्र बघायला मिळतात. काही इमारतींची अवस्था तर अतिशय धोकादायक आहे. या इमारतींवरच्या पाण्याची ही टाकी पहा. हे दृश्य पोलिसांच्या घरांची अवस्था समजण्यासाठी पुरेशी आहेत. दुर्घटना तर कोणत्याही क्षणी होऊ शकते. मात्र वारंवार तक्रारी करूनही सरकारचा एक विभाग दुसऱ्या विभागाकडे दुर्लक्ष करतोय.
पोलीस वसाहतमध्ये धोकादायक म्हणजे खूपच प्रॉब्लेम्स आहेत. घरात स्लॅब पडलेले असतात, स्लॅब पडतो, लिकेजचा प्रॉब्लेम आहे. म्हणजे जिकडे बघेल तिकडे ह्या चारही म्हणजे पूर्ण पोलीस वसाहत आहे ना, ती पूर्णच लिकेज आहे. वारंवार प्रशासनाला कंप्लेंट करून सुद्धा प्रशासन अजिबात लक्ष देत नाही. तक्रारी केल्या, पी डब्ल्यू डीमध्ये गेलो.
प्रशासनाला प्रत्येक वेळेला आम्ही कळवलेलं आहे, पण ती काय वेळेवर दखल घेत नाही. प्रत्येक वेळेला मोठी दुर्घटना झाल्यानंतर ती लोकं आमच्याकडे लक्ष देणार आहे का? कोणाची एकदम मारहाणी झाल्यानंतर लक्ष देणार आहेत का?
ॲक्च्युली आम्ही जातो जेव्हा तक्रारी करण्यासाठी तेव्हा आम्हाला सांगितलं जातं की फंडच नाही आहे. मग फंड नेमका जातो कुठे? आमच्या ज्या तक्रारी आहेत त्यातलं थोडंसं म्हणजे शंभरातले दहा टक्के फक्त काम झालेलं असतं, बाकी काहीच होत नाही. बाकी आम्ही आमचं स्वतःच्या खर्चाने करतो.
जी कहाणी वरळी पोलीस वसाहतीची तीच कहाणी naigaon bdd चाळीत राहणाऱ्या आणि राज्याच्या अनेक भागातल्या पोलिसांच्या घराची. पोलीस दलात सेवा बजावल्यानंतर निवृत्तीनंतर चांगलं जीवन जगण्याचं स्वप्न फक्त स्वप्नच राहत आहे. निवृत्त सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वनाथ बिडवे गेली पस्तीस वर्ष नायगावच्या बीडीडी चाळीत राहत आहेत. दहा बाय दहाच्या खोलीत आयुष्य गेलं. निदान निवृत्तीनंतर तरी चांगल्या घरात राहता येईल हे त्यांचं स्वप्न अपूर्णच आहे. या स्वप्नांना साथ आहे ती फक्त गळक्या छताची.
या घरामध्ये रोज हमेशा पाणी गळतं आणि व सिलिंगवरती इकडे सर्व पाणी गळतं. हे बघा इथे, हे बघा. पावसाळ्यामध्ये तर मग किचन वगैरे सगळं पाणी येतं तिकडं.
काही लोक खोल्यांचे स्लॅब पडायला आलेले आहेत, काही गॅलरीमधले स्लॅब पडायला आलेले आहेत. तर याच्यामध्ये काय झालेलं आहे की नवी जे घरामध्ये राहतात त्यांनी आपल्या स्वतःच्या खर्चाने ते स्लॅब पडू नये म्हणून दुरुस्ती वगैरे करून घेतलेली आहे. की लवकरात लवकर त्यांनी सारखं शासनाने पोलिसांच्या बाबतीत विचार करून लवकरात लवकर निर्णय घ्यावा.
पोलिसांना राहण्यासाठी चांगली घरं मिळावीत यासाठी सगळ्यांचा पाठिंबा आहे. मात्र पोलिसांना चांगली घरं नाहीत म्हणून कर्तव्यात कुणी मागे हटत नाही आणि हटताही येत नाही.
आर्मी असो किंवा पोलीस असो, शिस्तबद्ध दलातील लोकांना सरकारी निवासस्थानाच्या मागची भूमिका काय आहे?
की शक्यतोवर त्यांना समाजापासून, समाजातल्या आकर्षणांपासून, समाजातल्या नेक्ससपासून, कनेक्शन्सपासून आणि कोणाची मेहरबानी घेण्यापासून दूर ठेवावं. म्हणून या पोलीस लाईन्स आणि आर्मी लाईन्सची योजना ब्रिटिशांच्या काळापासून सुरू झाली.
राज्यात गडचिरोली जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पोलीस शहीद झालेले आहेत. याच गडचिरोली जिल्ह्यातल्या नक्षलवादी भागामध्ये पोलिसांना कर्तव्य बजावताना प्रत्येक पावलागणिक प्रतिकूल परिस्थितीचा मुकाबला करावा लागतो.
गडचिरोली हा राज्यात सर्वाधिक हिंसक कारवायांनी होरपळणारा जिल्हा आहे. राज्यात पोलीस दलात सर्वाधिक आव्हानात्मक काम याच जिल्ह्यात. कायदा सुव्यवस्था सांभाळण्यासह गडचिरोली पोलिसांना माओवाद विरोधी अभियान राबवावं लागतं. यात त्यांना महत्त्वाचं सहकार्य मिळतं ते सी सिक्स्टी कमांडो पथकाचं.
गडचिरोली पोलीस ज्या पद्धतीने माओवाद्यांच्या विरोधात लढत आहेत त्यामध्ये माओवाद्यांचे अँबुश असतात, भूसुरुंग पेरलेले असतात, अनेक गोष्टी माओवादी जवानांवर हल्ला करण्यासाठी करतात. त्या सगळ्यांपासून बचाव करत स्वतःचं माओवाद्यांच्या विरोधात हे यशस्वी अभियान गडचिरोली पोलीस या ठिकाणी राबवत आहेत.
ज्या एस ओ पीज आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातील ज्या ज्या प्रणाली आहे त्याचं अवलोकन करूनच ही एल आर पी राबवण्यात येत आहे.
गडचिरोली जिल्ह्यातल्या प्रतिकूल परिस्थितीत महिला पोलीसही कर्तव्य बजावतायत. या आहेत ज्ञानेश्वरी दराडे. गेल्या आठ वर्षांपासून त्या पोलीस दलात आहेत. त्या बीड जिल्ह्यातल्या अंबाजोगाईच्या असून कुटुंबियांपासून शेकडो किलोमीटर दूर राहून पोलीस दलात आपलं कर्तव्य बजावतायत. ज्ञानेश्वरी दराडेसारख्या दोन हजार महिला गडचिरोली पोलीस दलात तैनात आहेत.
भीती वगैरे मला काही वाटत नाही. आम्ही दिवस रात्री किंवा पण मोर्चा ड्युटी लागते आमची. आम्ही न भीता ड्युटी करतो इथे. एस आर पी असो, काही असो, मोर्चा ड्युटी आम्ही करतो.
सगळ्यात मोठा चॅलेंज तर हा आहे की आम्हाला सदा म्हणजे नाईट असो किंवा डे असो, ड्युटीमध्ये नेहमी सतर्क राहावं लागतो.
माओवाद्यांकडून होणाऱ्या हल्ल्याला गडचिरोली पोलीसही आता जशास तसं उत्तर देत आहेत. त्यामुळे गेल्या चार वर्षात शहीद होणाऱ्या जवानांची संख्या कमी झाली आहे.
गेल्या काही वर्षांपासून जाणीवपूर्वक पोलीस दलातर्फे वेगवेगळ्या प्रकारच्या उपाययोजना राबविण्यात आल्या, ज्याचा परिणाम म्हणून गेल्या तीन वर्षाची जी कॅज्युअल्टी आहे पोलीस विभागाची किंवा जी आपली जीवितहानी जी पोलिसांना बऱ्याच अंशी टाळता आली.
सर्वसमावेशक विकास मागास भागाचा आणि ज्यांना घटना मान्य नाही किंवा जे देशविरोधी काम करत आहेत त्यांच्या त्यांना तेवढंच चोख सक्षम रीतीने दिलेलं उत्तर, अशा दोन्ही आघाडींवर आपल्याला लढावं लागतं. आणि भारत सरकारची मला वाटतं दोन हजार पाचपासून हीच पॉलिसी आहे.
शहीदों की चिताओं पर लगेंगे हर बरस मेले, वतन पर मर मिटने वालों का बस यही निशां बाकी होगा. या कवितेच्या ओळी आज शहीद दिनाच्या दिवशी आठवतात. गडचिरोली जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पोलीस जवान शहीद झालेले आहेत. हे चित्र गडचिरोली नव्हे तर दे दंडकारण्यासह देशभरातल्या माओवाद प्रभावित भागात आपल्याला पाहायला मिळतं.
पोलिसांच्या शौर्याला आणि त्यांच्या सेवेला सर्वच जण सलाम करतात, मात्र पोलीस दलातील काहींच्या घोडचुका सर्व पोलीस दलाचं नाव बदनाम करतायत. या घोडचुका जर पोलिसांनी वेळीच सुधारल्या नाहीत तर सर्वसामान्य जनतेचा पोलिसांवर असलेला विश्वास उडायला वेळ लागणार नाही.
पोलिसांच्या विश्वासाला तडा जाईल अशी कामगिरी खुद्द पोलिसांकडूनच अनेकदा घडली आहे. मानवी हक्क आयोग आणि न्यायालयानेही अनेक वेळा पोलिसांच्या अमानवी आणि बेकायदेशीर कृत्यांवर गंभीर ताशेरे ओढलेत. अशावेळी पोलीस दलाची अब्रू सांभाळणं ही पोलिसांची जबाबदारी आहे.
पहिली गोष्ट, नागरिकांनी समजायला पाहिजे की पोलीस हे त्यांच्या समाजातलेच आहेत.
त्यामुळे समाजाच्या क्रॉस सेक्शनमध्ये जे गुणदोष आहेत तेच गुणदोष पोलिसात असणार आहेत, कारण पोलीस काही आकाशातनं पडलेला नाही किंवा पाताळातनं वर आलेला नाही. दुसऱ्या बाजूनी पोलिसांनीही विचार केला पाहिजे की ज्या नागरिकांच्या करातून त्यांना पगार मिळतो म्हणून त्यांना पब्लिक सर्वंट म्हटलं जातं. एकदा पोलिसांना जर समजलं की आपला मा खरा मालक कोण आहे, त्यांच्या ॲटिट्यूडमध्ये फरक पडेल. पण तीही जाणीव प्रशिक्षणाच्या दरम्यान आणि वरिष्ठांनी स्वतःचं उदाहरण समोर ठेवून एक्झम्पलरी वागून ही वेगवेगळ्या रँक्समध्ये आणणं आवश्यक आहे.
पोलीस दलावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप करण्यात येतात, ज्यामुळे न्यायाच्या प्रतीक्षेत असणारा सामान्य माणूस भरडला जातोय.
सरकारी नोकर हा लोकशाहीच्या देवळातला देशदेवतेचा पुजारी म्हणून मो गणला जाऊ लागला आणि त्याला नैवेद्य दाखवायला लोक पुढे सरसावले. ही संस्कृती लोकांची बंद व्हायला पाहिजे, तरच ह्यात सुधारणा होईल.
चार्ल्स शोभराज सारख्या आंतरराष्ट्रीय गुन्हेगाराला मोठ्या चातुर्यानं पकडणारे पोलीस आपलेच होते, ज्यामुळे जगात स्कॉटलंड यार्ड पोलिसांनंतर महाराष्ट्र पोलिसांचं नाव घेतलं जाऊ लागलं. त्याच पोलीस दलाला डॉक्टर नरेंद्र दाभोलकर आणि प्राध्यापक गोविंद पानसरे यांच्या खुनामागील मुख्य सूत्रधारांना पाच वर्षांनंतरही अटक करता आलेली नाहीये. ही मोठी शोकांतिका आहे. पोलीस दलाला अंतर्गत गटबाजीची मोठी वाळवी लागली आहे. ही वाळवी पोलिसांची एकजूट पोखरती आहे आणि त्याचा परिणाम थेट कायदा सुव्यवस्थेवर होतोय असं जाणकारांना वाटतंय.
आपल्या भारतीय समाजामध्ये फॉल्टलाईन म्हणून प्रकार आहे एक, अंतर्गत क्रॅक्स ज्याला म्हणतात. जातीयवाद, वंशवाद, प्रादेशिकवाद, भाषावाद आणि वर्गवाद आणि वर्णवाद, हे सगळे वाद पोलीस खात्यात पण असणारच आहेत. त्यामुळे पोलीस खातं असं धुतल्या तांदळासारखं स्वच्छ कसं असेल? या फॉल्टलाईननी गढूळ झालेल्या पाण्यातच तुम्ही जर ते तांदूळ धुणार असाल तर ते तांदूळही मलिनच होणार ना. या लॉबीज ज्या तुम्ही म्हणता, तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही संशोधन करा ना की कधी South Indian versus North Indian, कधी पंजाब वर्सेस यू पी, कधी महाराष्ट्र वर्सेस अदर स्टेट्स. हे वरिष्ठांबद्दल बोलतो मी. आणि आमच्या रँक्समध्ये जात, प्रदेश, रिजन, पोटजात यामध्ये एक हा डी एन ए आहे भारतीय समाजाचा. तो कधी बदलेल मला माहीत नाही आणि बदलल्याशिवाय हे बंद होणार नाही.
समाजात घडणाऱ्या गुन्ह्यांची आधीच गुप्तवार्ता आणि त्याची उकल होण्यासाठी खबऱ्यांचं जाळं सगळ्यात महत्त्वाचं असतं. खबरे हेच खरे पोलिसांचे डोळे असतात, पण सध्या त्यांचं नेटवर्क कमकुवत झाल्याचं दिसून येत आहे.
पोलिसांची इन्व्हेस्टिगेशन स्किल्स फक्त खबरी हा गुन्हा उघडकीस आणण्यास किंवा तो लॉजिकल एंडला नेण्यात उपयोगी पडू शकत नाही. गुन्हा फक्त पुरावा गोळा करून योग्य प्रकारे विश्वासार्ह रीतीने, निशंक विश्वासार्ह रीतीने, निसंशय विश्वासार्ह रीतीने कोर्टासमोर सादर करणं हे महत्त्वाचं आहे आणि त्याच्याकरता टॉप क्वालिटीची इन्व्हेस्टिगेशन स्किल्स लागतात. ती आधुनिक तंत्रज्ञान आणि आधुनिक पद्धती यांचा अवलंब करून पोलिसांना शिकवणं महत्त्वाचं आहे.
पोलिसांच्या याच वास्तवाचं कमी अधिक चित्रण आपल्याला चंदेरी दुनियेत सुद्धा पाहायला मिळतं. त्यामुळे पोलिसांची डागाळलेली प्रतिमा जनतेच्या मनात निर्माण होतीये. पोलिसांना करावी लागणारी बारा ते सोळा तासांची ऑन ड्युटी, त्याचा मोठा परिणाम पोलिसांच्या कार्यक्षमतेवर होताना दिसतोय.
मनोरंजन क्षेत्रातल्या लोकांची मानसिकता, त्यांचं चारित्र्य, त्यांचं शिक्षण, त्यांची विचार करण्याची कुवत हीच त्यांच्या उत्पादनात म्हणजे प्रॉडक्टमध्ये दिसते. जसे त्यांचे विचार तसेच ते दाखवणार. ते बघितल्यावर ज्यांना आनंद मिळतो ते लोक ते पाहणार. सो समाजशास्त्रामध्ये एक नियम आहे, society gets what it deserve. समाजाची लायकी तशा गोष्टी त्यांना मिळतात. तुम्हाला जर विदूषकासारखे पोलीस किंवा गुन्हेगारांसारखे पोलीस बघायला आनंद वाटत असेल तर ते तुम्हाला दाखवतील, तुम्ही पैसे देऊन ते बघाल, टाळ्या पिटाल, जिंदाबाद.
पोलिसांना त्यांच्या विविध समस्यांसाठी युनियन स्थापन करता येत नाही. पोलीस युनियन असावी की नसावी यावर अनेक वेळा वाद देखील झालेत.
कुठल्याही शिस्तप्रिय दलामध्ये संघटना असता कामा नये, कारण आंब्याच्या आढीत एक आंबा तरी कुचका निघतो आणि तो इतर आंब्यांना दूषित बनवतो. हा अनुभव आपण एकोणीसशे ब्याऐंशी साली घेत एकोणीसशे ऐंशी साली आपण घेतलेला आहे. पोलीसमध्ये ऑलरेडी ते मेकॅनिझम आहे, ऑडली रूम आहे, दरबार आहे, स्वतःची ग्रीव्हन्सेस वरिष्ठांकडे नेण्यासाठी एक तंत्र आहे, त्याची दाद घेतली जाते. दुसरी गोष्ट, महाराष्ट्र ॲ ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रायब्युनल आहे. सो कुठेही संघटनेची गरज नाही. रोगापेक्षा औषध महाभयानक होईल. संघटनेला परवानगी देता कामा नये, किंबहुना ती अनधिकृतपणे बांधण्याचा प्रयत्न दिसला तरी तो ठेचून काढला पाहिजे, इतका तो धोकादायक आहे.
पण जेव्हा जेव्हा महाराष्ट्रावर संकट आलं तेव्हा तेव्हा याच पोलिसांनी अतुलनीय असं शौर्य गाजवलंय. त्यांच्या या शौर्याला जनता कधीच विसरणार नाही.
सदरक्षणाय खलनिग्रहणाय पोलिसांच्या या ब्रीद वाक्यावरती आजही सर्वसामान्य जनतेचा चांगलाच विश्वास आहे. हा विश्वास ढळू नये यासाठी आता स्वतः पोलिसांचीच मुख्य जबाबदारी आहे. चांगल्या लोकशाहीसाठी आणि सक्षम समाजासाठी. जय हिंद.